नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज जोगवाडी मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स कालच रात्री एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती काढले गेलेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा सर्जा भरपूर दिवसांनी मैदानात येत आहे. तर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटात आपल्याला घोटचा सर्जा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकवरती आपला कॉकटेल पळताना दिसू शकतो. गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक एकवरती किंवा जो कोणी पहिलेकरी असेल त्याच्या चिठ्ठीमध्ये आपला कॉकटेल पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शेवाळे आबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती. या गटात आपला आबांचा पाखऱ्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह मानगर पा मानगर पारगाव यांचा वादळ नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती वादळ आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पिस्टन बावीस अकरा किंवा सोन्या बावीस अकरा आपला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसू शकतो. गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती पिस्टन किंवा सोन्या आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर बिंजोडचं बादशाह मथुर आजच्या मैदानात येणार का? तर मित्रांनो, आज बिंजोडचं सुद्धा मैदान आहे आणि तीन फेऱ्याचं मोरगावचं सुद्धा मैदान आहे. तर या मैदानामध्ये देखील राहुलभाई पाटील यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. तर या गटात आपला मथुर जर आला तर या गटात आपला पळताना दिसेल. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस किंवा वजीर आपला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह कारुंडेच्या अनबा निशान अजित शेठ जगताप यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्की आपल्या गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मागच्या विरकळवाडी मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलेला बावधनकरांचं लक्ष आपला गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक नऊवरती. तर या गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरूनच मला वाटतं आपलं बकासुर पळताना दिसेल. पायऱ्याबद्दल अपडेट नाही, आता आपलं समजेलच. आणि गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये आपलं साम्राज्य किंवा विराट मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा विराट आपलं पळताना दिसू शकतो. तर ह्या आहेत काही टॉप नंदींचे गट. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.